रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे आपल्या सर्वांचं बळीराजा युट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केट येथील आपल्याला आज हळदीचे बाजारभाव पाहायचे आहेत. तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहण्याचा प्रयत्न करा, कारण की आपल्याला वसमत मार्केटमधील हळदीचे बाजारभाव समजले जातील. दुसरी एक महत्त्वाची सूचना म्हणजे बाहेर जिल्ह्यातील, बाहेर तालुक्यातील शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची सूचना म्हणजे वसमत मार्केटमध्ये हळद विक्री आणताळी कोणत्या आडत व्यापारी बांधवाशी संपर्क साधूनच हळद विक्रीस आणावी. तर शेतकरी बांधवांनो, हळदीच्या बाजारामध्ये घसरून दिसून येत आहे. तर आज दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी वसमत मार्केटमध्ये हळद काय भाव विकली तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर शेतकरी बांधवांनो, पाहू शकता लिलाव कक्ष क्रमांक एकमध्ये आज दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी हळदीचं बोलीपतचं बीड झालेले. तर आजच्या बोलीपतच्या बिटामध्ये वसमत मार्केटमध्ये हळद काय भाव विकली तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. हळदीच्या बाजारभावामध्ये घसरण दिसून येत आहे. तर आज पण भाव घसरले का आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, पाहू शकता बारा हजार पाचशे पाच रुपये पंचेचाळीस कट्टे बंड्याचा लॉट विकला आहे. बिगर डंकी माल असल्यामुळे बारा हजार पाचशे रुपये विकलेला आहे. छान माल आहे, पाहू शकता. काडी पाहू शकता बारा हजार रुपये विकलेली. तुकडी पाहू शकता अकरा हजार सातशे रुपये विकलेली. छान तुकडी. ही काडी पाहू शकता तेरा हजार तीनशे ऐंशी रुपये विकलेली. बिगर डंकी एराऊसचा माल, छान माल आहे, पाहू शकता आपण. पॉलिश पण छान आहे. हळदीच्या बाजारभावामध्ये मोठ्या प्रमाणात घसरण झालेली, कारण की निजामाबाद असेल, सांगली असेल येथील हळदीचं हळद काढणी, नवीन हळदी हळद काढणी सुरू असल्यामुळं इकडं पण हळदीच्या बाजारामध्ये थोडीफार घसरण दिसून येत आहे. हे पाहू शकता तेरा हजार दोनशे रुपये गाडी विकलेली आहे. हा बंडा पाहू शकता बारा हजार दोनशे तीस रुपये विकलेला आहे. ही काडी पाहू शकता बारा हजार शंभर रुपये विकलेली. डंक आहे मालाला, पाहू शकता शेतकरी बांधवांनो.
हा पाहू शकता बिगर बिगरडंकी बंडा बारा हजार सहाशे सत्तर रुपये. काडी पाहू शकता बारा हजार सहाशे रुपये. ही काडी पाहू शकता तेरा हजार दोनशे ऐंशी रुपये विकलेली.
हं?
चार पाच लाट टाकले होते.
बारा सहाशे
हम्म
साडे तेराच्या वर दिसेल ना.
तेरा दोनशे गेली.
काय?
तेरा हजार दोनशे.
आता उद्या इथे किडा लागेल वाटाय.
हम्म
वरून उघडत हो ते काय आली कडा कडा
बघा की एकदा.
नाही मग आता काय बघा काढायचं तर काढून टाकायचं नाही तर नाही टाकायचं जे मग त्याला काय काय त्याच्यात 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 काहीतरी करताना
हम्म आता हे पहा की नंबर एक आहे तेरा हजार तीनशे दहा ऐकलंय.
आपलं असं येत नाही.
हो हे साडेबारा हजार
हो किती त्यात इतकं
चौदा हजार चारशे सगळ्यात जास्त ऐकले.
काय ते रस्ता आहे त्याला.
हम्म एरोच आहे.
आता आपलं ये रस्ता आहे आता
असा माल होता आपला सोळा सहाशे गेलता तेव्हा.
हो.
तेरा हजार एकशे पन्नास, तेरा हजार दोनशे दहा रुपये, बारा हजार सहाशे पंचावन्न रुपये बंडा बिगर डंकी एरहाऊसचा माल. हा बंडा पाहू शकता अकरा हजार रुपये. ही काडी पाहू शकता अकरा हजार शंभर रुपये, हलका माल आहे.
तर शेतकरी बांधवांनो, आज दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केट येथे हळदीचं बोलीपतचं बीट झालं आहे. तर आजच्या बोलीपतच्या बिटामध्ये वसमत मार्केट येथे हळद अकरा हजार रुपयापासून वरीत वरी चौदा हजार चारशे रुपयापर्यंत वसमत मार्केटमध्ये विकलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, वसमत मार्केटमध्ये हळद विक्री संताळी कोणत्या आडत व्यापाऱ्याची बिटाची व भावाची व पेमेंटची चौकशी करूनच हळद विक्रीस आणावी ही नम्रतेची विनंती. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केटमधील आजच्या हळदीच्या बाजारभावाचं अपडेट. ते अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं व तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. व व दुसरी एक महत्त्वाची सूचना म्हणजे हळद उत्पादक शेतकरी बांधवांना आमचे व्हिडिओ जास्तीत जास्त महाराष्ट्र राज्यातील हळद उत्पादक शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्याचा व सबस्क्राईब करण्याचा प्रयत्न नक्की करावा ही नम्रतेची विनंती. चला तर शेतकरी बांधवांना तुर्तास इथं थांबतो, तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.